झाल्या, भगवान बाबाच्या मंदिराच्या निमित्तानं वर्गणी होणार नाही, पण भगवान बाबाचं नवीन मंदिर नक्की होणार. जी वर्गणी आलेली आहे, येत आहे, याच्यातलाच एक भाग भगवान बाबाच्या मंदिराकरता ठेवलेला आहे ऑलरेडी. आणि मग हे जाहीर करतो मी, ठेवायचं आहे इतकं नाही बरं का, ठेवलेलं आहे. मग माझ्या लक्षात आलं बघा, आपण सगळ्यांनी मिळून माऊलीचं मंदिर बांधलं आणि माऊलीच्या पैशातून आपण बाबाचं मंदिर बांधतो, एवढे बाबा भाग्यवान आहेत. जसं दरवाजात उभा राहिल्यानंतर माऊली दिसतात, तसंच वेशीवर उभा राहिल्यानंतर तुम्हाला बाबा दिसले पाहिजेत. कारण की आता तुम्ही खाली जाता, गर्दी होते, दमकोंडी होतो. कुठलीही समाधी निवृत्तीनाथ महाराजांची माऊलीची अशी वर आहे, मग ते भुयार बंद करून ओप.